त्या माग आहे, पाठीमागे.
अरे पोखरकर आले तुम्ही?
हो, या ना, चहा घेऊ.
या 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 या.
बर.
घे ना तू एक हजार. घ्यायचं तुला.
नमस्कार दादा.
हा, बोला.
काय दुधाला भाव आहे का चांगला?
दुधाला भाव आहे कमी जास्त, काय सारखा दुधाला भाव पाहिजे.
आता किती चालू आहे?
आहे 30 रुपये पर्यंत.
30 रुपये.
नाही हो, 25, 35, 32, 33, जशी तुमची फॅटबीट लागेल तसं.
हा काय?
हां, 40 रुपयापर्यंत बाजार आहे.
फॅटनुसार.
हां, फॅट, लॅक्टो डिग्री.
आता दूध धंदा करताना काय अडचणी येतात काय?
अडचणी भरपूर आहेत. वरणीचा वा चारा टंचाई भरपूर आहे.
चारा टंचाईमुळे दुधा धंद्यात अडचणी.
अवघड झाले. बाकी काय, चाराच नाही. गेल्या वर्षी उन्हाळ्यात अतिवृष्टीमुळं बाजरीच्या वैरणी फेल गेल्या ना सगळ्या, त्यामुळं.
मग तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हां, अपेक्षा काय ना, चारा टंचाई, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
ओके. मग मागणी काय कराल प्रशासनाकडं, सरकारकडं?
आता काय मागणी करता आता सरकार काय वैरण देणार का आम्हाला?
पण तुम्ही मांडलं तरच देतील ना ते.
हा, चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे, बाकी काही नाही.
चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे.
हा, बाकी काही नाही. दुधाला बाजार आहे चांगली, तसं काही व्यवस्थित आहे. फक्त चारा टंचाई.
गोसंवर्धन चांगल्या पद्धतीने होते का?
हा, होतंय ना.
चालतंय. धन्यवाद. काय नाव म्हणले?
अवधूत शिंदे.
बाबा, तुमचं नाव काय?
मार्तंड काळे.
मार्तंड काळे.
तुला पावती दिली ना रे? सतीश, तुला दिली का?